हत्याराची कथा ही ऐका सुताराच्या
हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा.
ब्रह्मदेव विश्वकर्म सांगे आपुली व्यथा,
ब्रह्मदेव विश्वकर्म सांगे आपुली व्यथा, सांगे आपुली व्यथा.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा,
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा.
तोडिले एक झाडाचे खोड, तोडिले एक झाडाचे खोड, केले तुकडे घेऊन कुऱ्हाड, केले तुकडे घेऊन कुऱ्हाड. चारी बाजूची साला काढूनी, चारी बाजूची साला काढूनी, छेडिली हाती घेऊन तासणी, छेडिली हाती घेऊन तासणी,
छेडिली हाती घेऊन तासणी.
कापिले ओढूनिया करवत, कापिले ओढूनिया करवत, काटकोण लावून आणले वळब्यात, काटकोण लावून आणले वळब्यात. दिला आकार त्याला फरशीन, दिला आकार त्याला फरशीन, केले लाकडाचे धड सुतारान,
केले लाकडाचे धड सुतारान, केले लाकडाचे धड सुतारान.
छाती पोट पाट पाय बनविले हा हा म्हणता, छाती पोट पाट पाय बनविले हा हा म्हणता, बनविले हा हा म्हणता.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा,
ऐका सुताराच्या आणिल्या दोन जाड जुड फांद्या, गुळगुळीत केला मारुनी रंदा, गुळगुळीत केला मारुनी रंदा. केले बाहू पंजा मनगट, केले बाहू पंजा मनगट, भोक पाडिले फिरवून गिरमीट, भोक पाडिले फिरवून गिरमीट,
भोक पाडिले फिरवून गिरमीट.
खुंट्या बनविल्या दोन चौरशीन, खुंट्या बनविल्या दोन चौरशीन, जोडिले हात त्या डिसमिसान, जोडिले हात त्या डिसमिसान. ठोकिल्या मारुनिया हातोडा, झाले तयार लाकडाचे धड, ठोकिल्या मारुनिया हातोड, झाले तयार लाकडाचे धड, झाले तयार लाकडाचे धड.
लाकडाचे धड.
शीर बनविण्या सुतार चालवी आपुला माथा, शीर बनविण्या सुतार चालवी आपुला माथा, चालवी आपुला माथा.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ऐका सुताराच्या हत्याराची कथा.
ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा.
सांधे जोडणी ही अवघड करणी, सांधे जोडणी ही अवघड करणी, जोडले लावूनी या कळाशी, जोडिले लावूनी या कळाशी, नवभोकाची आगळी खूण, नवभोकाची आगळी खूण, चालविले काचणी आणि टोपण, चालविले
चालविले काकडी आणि टोपण, चालविले काकडी आणि टोपण.
ठेविले गुप्त दहावे द्वार. बघा काय अध्यात्म आहे. माणसाचा देह कसा घडवला, शरीराला किती भोक आहेत, नव भोक आणि दहावं गुप्त द्वार आहे. ते कळण्यासाठी जा सद्गुरूशी शरण, बरोबर की नाही? त्यासाठी गुरु पाहिजे, नाहीतर ते दहावं गुप्त द्वार कळणार नाही. अध्यात्म पूर्वीची माझ्या पांचाळ बुवांनी रचलेलं काय प्रत्येक गोष्टीमध्ये अध्यात्म आहे हो. ग्रंथ पुराणाचा आधार घेऊन ह्या सगळ्या गोष्टी रचलेल्या आहेत. त्या लोकांपर्यंत नुसते आम्ही पोहोचवलं तरी भरपूर झालं, त्यातून जनजागृती खरं प्रबोधन होईल. आणि म्हणून तो मनुष्याचा देह कसा घडलाय, हात पाय कसे जोडलेले आहेत, धड कसं जोडलेलं आहे, त्या माणसाच्या वय पाठचे पुढचे कसे, 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रियांनी हा मनुष्य देह कसा घडलाय ऐका. नवभोकाची आगळी खूण, चालविले कतणी आणि टोपण,
चालविले काकडी आणि टोपण, चालविले काकडी आणि टोपण.
ठेविले गुप्त दहावे द्वार, सांगा वापरले कुठले हत्यार, सांगा वापरले कुठले हत्यार, अज्ञानी सुतार हा गुरु विणा, गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा, गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा,
गुरुच्या शिष्या सांगे दहावी गुणा.
ब्रह्म्याने घालून जीव देह केला चालता, ब्रह्म्याने घालून जीव देह केला चालता, देह केला चालता.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची.
शेवटचा अंतरा अगदी पांचाळ ओपन मध्ये कशी रचना केली बघा मनुष्याच्या देहाची, वाईट त्यामध्ये काही नाही. ऐका. शोधले एक गुंजकट खास, शोधले एक गुंजकट खास, केले गोल घासून कानस, केले ते गोल घासून कानस, सड्याने कोरल मेंदूच खोक, सड्यान कोरल मेंदूच खोक, कान नाकासाठी पाडिले भोक, कान नाकासाठी पाडिले कान नाकासाठी पाडिले कोरणीने कोरली पायांची बोट, कोरणीने कोरली पायाची बोट, पाणी सोडण्या लाविला खुंट, पाणी सोडण्याला लाविला, पाणी सोडण्याला लाविला गुंड.
भोक, भोक.
पिलपिलीने पाडल्या मागच्या खाचा, पिलपिलीने पाडल्या मागच्या खाचा, घाण टाकण्या बनविला होता, घाण टाकण्या बनविला होता. बोलू नका. नेत्र जठर जिव्हा झाली देहाची सांगता, नेत्र जठर जिव्हा झाली देहाची सांगता, देहाची सांगता.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा,
ही ऐका सुताराच्या हत्याराची
कथा.
ब्रह्मदेव विश्वकर्मा सांगे आपुली व्यथा,
ब्रह्मदेव विश्वकर्मा सांगे आपुली व्यथा,
सांगे आपुली व्यथा.
ऐका सुताराच्या हत्याराची कथा, ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा,
ही ऐका सुताराच्या हत्याराची कथा. पुन्हा एकदा सगळ्यांना विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा देतोय. जे मनाला भावलं आणि अतिशय